नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. अंकिताचं बघा दवाखान्यात जाऊन पण गाल काय सुजल्याला राहिला नाही. आता बघू काय होतंय, नाही तर मग दाडाच्या दवाखान्यात आपल्याला जावं लागेल. काय तिची दाडच राही नाही. माझ्या दाडा चार किडल्या पण माया ठणकत नाही. तिची काय ठणकती काय माहिती. झाडे जुडे लय त्याच्यामुळे तिची ठणकत असेल. <laughs> झाड जुडे त्याच्यामुळे हसताच होता यार. जाऊ दे तिला, आपल्याला तो काय गाया बांधायच्यात. तिने काही जेवण बिवण केले. चला तर मित्रांनो, आता अंकिता मक्का बांधते. आपल्या कामाचं काहीच नियोजन नव्हतं, आज निवांत घरी राहायचं होतं. पण महाराजांनी फोन केलाय, आपल्या टायला खत पांगवायची ऑफर आली एक. तर मग आता बुंगाट जायचे खत पांगवा. आणि जेवण नाही केलं म्या, फार 11 वाजले तरी. पण आता जेवण करतो, मुंगाट कामाला जातो. हे काम परवडून पहिलं काम आपलं तोट्यात नाही. आता अंकिताला पण शरणाचं खायला जवळजवळ घेतले. सकाळी मी कास कापला ही. मग बघू आता गुरांना खायला टाकले. मी काय आता जेवण करतो, चला घरी जातो. आधी सगळ्यात आधी रानात आहे आपल्या. मित्रांनो, आज कामाला आलो महाराजा बरे. हा बघा ह्या लाईनी बघा, एवढं खत पांगवायला घेतलं आम्ही. मालक म्हणलाय आज आणि उद्या झालंच पाहिजे. आम्ही पण आज आणि उद्या 2 दिवसात कामच पूर्ण करून देणार. नाद घेतलाय, नादच पुरा. आता चाललो आता काम घरी. आमचे ड्रायव्हर आणि आम्ही काम आज मनाजोगतं झाले. बघू आजच्या हजेरी तुम्हाला उद्या सांगितलं, फक्त आज सांगितलं दबाव येईल तुमच्यावर महाराज. त्याच्यामुळे होते त्याला. चला बाजार. बुबू,
केळं आणायचे तो का दिले.
तुला चिर केळ आणतो खायला, केळ खायला आणायचे. मित्रांनो बघा, आज आपल्या घरी वड्या करायच्या, आळूच्या पानांच्या वड्या. हे बघा, आळूची पानं मस्तपैकी आपल्या घरची धुवून घेतल्या. बेसन पीठ मस्तपैकी, कोथमीर बिथमीर ओके अशा करून तळीत येत ना तव्या दाखा. काय करते त्याचं?
तेलात परतायच्या, शिजवायच्या, परतायच्या तेलात.
मग खायचे. आपल्याला लई यायला उशीर झाला आहे. कामाला आलं, बाजारला गेलो. आज आपण स्वतः बाजार केला, अर्धा महिना पण बाजार आणलाय. आता चहा पाणी पितो, बघू वड्या कशा तळत्यात ते टाकतो अख्खा व्हिडिओमध्ये. बघा आता अंकिताने केलंय तळायचं काम चालू. बघू आता कशा होत्यात. आपल्याला काय कशा झालं तरी खावाच लागणार आहे. आपल्याला थोडी बोलू देणार आहे हे. हे बघा.
करते ना अंकिता?
नाही ना.
या का ते नियोजन बिघडतं, खायचे बेचा होईल. हे आमचा आचार्य आलाय, तो आचार्य आहे पण त्याचं नियोजन कधी कधी बिघडत असतं. अंकिता उठ, पोळण
तेल टाकलं होतं का?
चिकट त्यांना खाली. अरे तू उठ ना, ते टपकोनी करीन तुझ्या हाताने म्हणे.
हे नेऊ का तवा का लागतोय?
जाऊ जाऊ, घास नको जाऊ.
बघा, थोड्या लाल लाल व्हायला लागल्यात. किती वेळ लागतोय काय माहित बनवायला. काय हो, शिजित नाहीत ना का?
अजून त्याला उकडायच्या ते म्हणजे ही अशा परतायच्या, कापा करायच्या आणि पुन्हा परतायच्या, म्हणजे कडक होतात त्या तेल टाकून.
म्हणजे आत्ता पुन्हा उकडून तळून पुन्हा कापून पुन्हा तळायच्या.
ते शिजवून घ्यायच्या तशा.
असं बरं.
त्याच्या आतमध्ये बेसन पिठाचे कच्चं राहत नाही.
Okay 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 okay. बायांची कामं बायांनीच करू जाणं, आपण फक्त बघणं आणि खुश होणं, जास्त डोकंच नाही लावणं. बघा आता हे तळायचं होऊन द्या, बघू शकता. तळायचं झाल्यावर पुन्हा खपा करताना व्हिडिओ करतो. बघा मित्रांनो, असं शिजवायचं तेल टाकून नंतर असं बारीक बारीक कापायच्या. बघा आका कापी ते बघू शकता. आपल्याला घरीच खायच्या, थोड्याफार अशा तशा झाल्या वाकड्या तिकडे काय अडचण नाही आपल्याला. मोठ्या बारीक झाल्या तरी काय नाही, आपल्याला काय खायच्या नाही ते. नंतर पुन्हा तव्यात टाकायच्या परतायला, म्हणजे थोडंफार राहिलं असलं तरी पुन्हा परतून निघण ना. हे का हे असं मस्त घालून घ्यायचं. आज आळूच्या वड्या. हे बघा मित्रांनो, आकाने पटापट उरकासाठी फटाफट केले, का विषयच नाही. वड्या बघा कसं काय, कसं काय वड्या इथं बघा, विषय झाला नाही. या बघा एकदम टेस्टेड. असं तुकडं करायचं आणि पुन्हा एकदा तेलात परतायच्या, 5 मिनिटं थांबायचं. पिटकापणा नाही लागला की बिंदास जेवायला बसायचं, रिटून खायचं. चला आता डायरेक्ट जेवायचा नाही खाऊ. या मित्रांनो जेवायला आपला मेनू बघा, मस्तपैकी वरण भात आणि आपल्या वड्या. आधी वडी खाऊन बघतो कारण दिसतील खतरनाक.
तरी पण एवढी कमी नाही, मला नाही चालायचं. उद्याच्या उद्या त्याच्या घरी जाऊन सोक्षमोक्ष लावणार मी.
एक नंबर झणझणीत चणचणीत झाली. आपल्याला झणझणीत कालवण आवडतं. एक नंबर वडी झाल्या. आता जेवतो, बाय. आपण झोपलो होतो तर आकाने पिल्ले हे केल्यात. हे सगळे बॉयलर पांढरे पिल्ले आहेत, त्याला पांढरे पक्क फुटायला लागले. पण लोक फसवत आणि कमालीची ना तुम्हाला. बघा ह्याने पिल्ले घेतल्यात, मी जाप घेतो आता. व्हिडिओ बंद करतो, जाप टाकूच. हो का मित्रांनो, पिल्लं डालली बॉयलर इथे काय गावरान नाही तर तुम्हाला त्यांचं पखांचं कलर पांढरं पक्क फुटल्या तोंड्या दाखवतो. लोक लय फसवतात पण असून ते पांढरे का असा ना, आपण त्यांना जगवणार, मोठी करणार. अंकिता खायला टाकती आणि ती रातची खात्यात इडी तर लय. गावरान ती गावरान नाही, बॉयलर म्हणजे गावरान म्हणजे जमीन असणार का घेतलं तर आता बॉयलर का असणार, पण जगवायची म्हणून राहायचं तोटा आहे आपला. बघा, टाकलं खायला, पाणी ठेवावं लागणार अंकिता. चला मित्रांनो, आता जेवण वगैरे झाले, गुड नाईट. आता ब्लॉग एडिट करतो, एडिट करून आपला टाकून देतो. चला भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब, आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला बाय, गुड नाईट.